अविनाश अमेरिकेत स्थायिक झालेला असतो. त्याची पर्सनॅलिटी खूप भारदस्त होती. त्याची कोणावरही झाप पडत होती. पाहताच मुली त्याच्या प्रेमात पडायच्या. त्याचा स्वभाव काहीसा लहरी, हट्टी, जिद्दी आणि अहंकारी होता. त्याच्यात ॲटिट्यूड जास्त होता. कोणतीही गोष्ट पैशाने विकत घेता येतं असं त्याला वाटत होतं. त्याचे आई वडील लग्नासाठी त्याच्या मागे लागले होते, पण अमेरिकेसारख्या देशात राहून तो लग्न करणं शक्य नव्हतं. तिथे हव्या तेव्हा हव्या तितक्या मुली त्याला एका रात्रीसाठी भेटत. तो प्रत्येक वेळी नवीन मुलीबरोबर दिसायचा. जी पण मुलगी त्याला आवडायची तो तिला साम दाम दंड भेद वापरून आपल्या वशमध्ये करायचा आणि तिला तिला त्याच्या बेडरूममध्ये आणायचा. त्यामुळे फक्त शरीर सुखासाठी लग्न करायची काही गरज वाटत नव्हती. तो स्वतंत्र विचाराचा होता, त्यामुळे लग्नाची बेडी त्याला त्याच्या पायात नको होती. तो त्याच्या मित्राच्या लग्नासाठी भारतामध्ये एका छोट्याशा गावात येतो. आठ दिवस लग्न सोहळा चालणार असतो. त्याचे इतर मित्रमैत्रिणी त्याच्यासोबत असतात. लग्न मुलीच्या घरी असतं. फॉरेनची पाहुणे असल्यामुळे त्यांचा खास पाहुणचार करण्यात येत होता. आज संगीत सेरेमनी असते. नवरा मुलगा आणि नवरी मुलीच्या दोन टीम गाणे डान्स करण्यासाठी तयार असतात. त्याचवेळी गुलाबाच्या पाकळ्यांनी भरलेलं ताट हातात घेऊन अनुराधा येत असते आणि ती अविनाशला धडकते. तिच्या हातातील गुलाबाचं ताट उंच उडतं आणि त्यातील पाकळ्या दोघांच्या अंगावर पडत असतात. ती बावरून जाते. अविनाशकडे बाण हरवून पाहत असते. तोही तिला टक लावून पाहत होता. ती अतिशय सुंदर दिसत होती. आजवर इतक्या सेक्सी मॉडर्न मुली त्याने खेळविल्या होत्या, पण अनुराधासारखी नॅचरल ब्युटी त्याने पाहिली नव्हती. आणि मग ती काहीतरी बडबड करत असते, पण अविनाशचं तिच्या बडबडीकडे लक्ष नसतं. तो बाण हरवून तिच्याकडे पाहत असतो. ती सर्व पाकळ्या गोळा करून तिथून निघून जाते. त्याचे मित्र त्याच्याकडे येतात आणि त्याला म्हणतात, तुझी नवीन शिकार वाटतं, असंच काही समजा, असं तो त्यांना म्हणतो. देसी इंडियन ब्युटी सिंपल लुक काय असते तिच्याकडे बघून त्याला कळलं होतं. तिच्यात असं काहीतरी होतं जे त्याला तिच्याकडे खेचत होतं. मग तिचा अंदाज घेण्यासाठी तो त्याच्या एका मित्राला तिच्याकडे पाठवतो. मुलगी पटवायची असेल तर तिच्या स्वभावाचा अंदाज घेण्याची ही त्याची पद्धत होती. यावरून तिला पटवणे सोपं की कठीण आणि मग कोणता मार्ग निवडायचा हे तो ठरवत असे.
अनुराधा काही सामान आणण्यासाठी रूममध्ये जाते. अविनाशचा मित्र तिच्या मागे जातो आणि तिला म्हणतो, हाय बेबी, खूपच सुंदर दिसत आहेस. माझ्याबद्दल तुझं काय मत आहे? अनुराधाला समजत नव्हतं की हा काय बडबडत आहे, पण तो आता जास्तच ओपन होऊन तिच्याशी बोलत होता. एका रात्रीसाठी माझ्यासोबत येशील काय? तुला हवा तितका पैसा देतो. तू तिला खूप राग येतो. ती खाडकन त्याच्या कानाखाली मारते. पाहुणे आहात म्हणून सोडून देते, नाहीतर असं म्हणून ती निघून जाते. त्याचा मित्र गालावर हात ठेवूनच अविनाशकडे येतो. त्याचे बाकीचे मित्र त्याला म्हणतात, तू तिचा नाद सोडूनच दे, हे पाणी काही औरच आहे, ही मुलगी तुला पटणार नाही. पण हार मानेल तो अविनाश कसला? त्याने आता मित्रासोबतच पैज लावली, मी या मुलीला पटवून दाखवणारच. दुसऱ्या दिवशी हळदीचा कार्यक्रम असतो. ती कपडे चेंज करत असते आणि काल तिने कानाखाली मारलेला मुलगा तिच्या रूममध्ये येतो. तिची ओढणी खेचतो. कालच्या थापडीचा बदला घेण्यासाठी तो आलेला असतो. ती खूप घाबरली होती. जवळ कोणीच नव्हते. तो तिच्या अंगावर हात टाकणार इतक्यात अविनाश त्याचा हात पकडतो, त्याला बेदम चोप देतो आणि तिथून हाकलून देतो आणि तिची माफी मागतो. माझा मित्र मूर्ख आहे, त्याला वाटलं की इथं अमेरिकेसारख्या मुली सहज पटत असतील, पण त्याला हे माहीत नाही की भारतीय मुलींना स्वतःची इज्जत प्राणापेक्षा जास्त प्रिय असते. त्याच्या वतीने मी तुमची माफी मागतो. आणि तो तिची ओढणी उचलून तिच्या अंगावर टाकतो. अनुराधा त्याच्याकडे कृतज्ञतेच्या नजरेने पाहत असते. तिच्या मनावर त्याचा परिणाम झाला होता. मुलींचा सन्मान करणारी मुलं खूप कमी असतात आणि अविनाश त्यातलाच एक होता. तो निघून जातो. काही वेळाने ती भानावर येते आणि त्याचे आभार मानायचे विसरले म्हणून तिला स्वतःचाच राग येत असतो. मग दुसऱ्या दिवशी ती त्याच्याजवळ सरबत घेऊन जाते. त्याचं तिच्याकडे लक्ष नसून नसल्यासारखं तो भासवतो. ती त्याला म्हणते, तुम्ही माझ्यासाठी काल जे काही केलं त्यासाठी खूप आभारी आहे. तुमच्या जागी कोणतीही मुलगी असती तर मी हेच केलं असतं. मुलींचे रक्षण करणे मी माझं कर्तव्य समजतो. तिला अविनाश एक चांगला मुलगा वाटत असतो. अमेरिकेत राहूनही तो त्याचे भारतीय संस्कार विसरला नाही. आता दोघेही लग्नामध्ये सोबत डान्स करतात, जेवण करतात, गप्पा मारतात. फार कमी वेळात त्यांच्यात खूप चांगली मैत्री झालेली असते. तो तिच्या सौंदर्याची तारीफ करायचा, तिच्या ड्रेसचा कौतुक करायचा. हे सगळं तिला आवडत होतं आणि अविनाश सुद्धा. लग्न झालं. दोन दिवसांनी अविनाश पुन्हा परत जाणार असतो म्हणून ती नाराज होते, कारण तिने तिच्या प्रेमाची कबुली अजून दिलेली नव्हती आणि अविनाशचं तिच्यावर प्रेम आहे की नाही हेही तिला माहीत नव्हतं.
अविनाशलाही वाटत होतं अनुराधाच्या वागण्यावरून तर ती माझ्यावर प्रेम करते असं वाटत. पण नुसतं प्रेम करून भागणार नाही. ती त्याला त्याच्या बेडरूममध्ये त्याच्या मिठीत हवी होती. अनुराधा अजून हवी तशी त्याला पटलेली नसते. आणि शेवटचं भेटण्यासाठी तो तिला टेरेसवर बोलावतो. सर्वजण झोपलेले असतात. तो तिची वाट पाहत बसलेला असतो. साडेबारा वाजलेले असतात. ती येईल की नाही अशी शंका त्याच्या मनात असते. नाही आली तर मी आयुष्यात पहिल्यांदाच पैज हरेन. जर ती आली तर आज काहीही करून तिला मी वश करणारच. वाट पाहून तो खाली जायला निघतो. ती इतक्यात ती समोर त्याला दिसते. फिकट गुलाबी रंगाची साडी, त्याला मॅचिंग बांगड्या, ओठावर गुलाबी शेडची लिपस्टिक तिने लावलेली होती. वन साईड पिन केल्यामुळे त्या झिरझिऱ्या साडीतून तिचं पूर्ण शरीर दिसत होतं. मंद वाऱ्याची झुळूक येत होती आणि त्या लहरीवर तिचे केस आणि पदर हळुवारपणे उडत होते. आसपासच्या सर्व जगाला तो विसरून जातो. त्याची पैजही विसरून जातो. त्याच्याही नकळत मंत्रमुग्ध झाल्यासारखा तो तिच्या दिशेने जातो. गुडघ्यावर खाली बसत तिला गुलाबाचे फूल देत I love you म्हणतो आणि ती त्याला घट्ट मिठी मारते. I love you म्हणते. तो तिच्या पाठीवरून हळूवार बोटे फिरवतो. त्याच्या स्पर्शाने ती बेधुंद झाली. त्याचा हात तिच्या कमरेवर, पोटावर, मानेवर फिरत होता. तो तिची कामवासना उत्तेजित करत होता. तिला विवश करत होता. तीही त्याला प्रतिसाद देत होती. तिचे शरीर आता बंड करून उठले होते. तो तिच्या ओठांचा किस घेतो आणि ती शहारते. तो तिचा पदर खाली घेतो. तिच्या ब्लाऊजची बटन काढ काढणार इतक्यात ती दूर जाते. पदर पुन्हा अंगावर घेते. आता याच्या पुढे आपण गेलो तर अनर्थ होईल असे तिला वाटते. पण तो आता पेटून उठला होता. तो तिला पाठीमागून मिठी मारतो. तुझे माझ्यावर प्रेम आहे ना? ती हो म्हणते. मी उद्या जाणार आहे. मला तुझ्या आठवणी सोबत घेऊन जायच्या आहेत. मला नाही म्हणू नकोस, नाहीतर मी तुझ्या विरहाने जगू शकणार नाही. पण लग्नाआधी आपण हे कसं करणार? मी लग्न करण्यासाठी आई वडील घेऊन परत येईन. आणि तो परत तिला करत होता. त्याने तिची अब्रू वाचवली होती. तिचं अब्रू तिने त्याच्या हातात सोपवली होती. आता तिचा विरोध संपला. त्याने तिच्या मिऱ्या सोडल्या आणि दोघेही मदहोश होऊन एकमेकांचा उपभोग घेत होते. आणि तिने स्वतःला त्याच्या हाती सोपवलं. या क्षणापासून तिने त्याला पती मानून तिचं सर्वस्व अर्पण केलं होतं. पुन्हा विरहाच्या आठवणीने तिच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. तिचे अश्रूंनी भरलेले डोळे त्याला आठवत होते. आतापर्यंत खूप मुलीशी त्यानं सेक्स केला होता, पण यावेळी त्याला पैज जिंकल्याचा आनंद होत नव्हता. कालच्या रात्रीपासून त्याच्या मनावर आणि मेंदूवर अनुराधाचंच नाव कोरलं होतं. लग्नाचं वचन देऊन तो अमेरिकेला जातो, पण पुन्हा त्याच्या मित्रांकडे गेल्यावर ते त्याला विचारतात की कशी होती रे ती, फार हॉट होती का?
आम्हाला पण का नाही बोलावलं? आम्हाला पण थोडा थोडा प्रसाद मिळाला असता ना. आणि तो त्याच्या मित्राच्या कानाखाली देतो. दुसरे मित्र त्याला या मुलीला जास्त मनावर घेऊ नको म्हणतात. तू अविनाश आहेस, तू पैज जिंकली आहे, चल पार्टी करूया. ते त्याला दारू पाजतात. आता त्याचीही छाती अभिमानाने फुगते आणि मोठ्या मोठ्याने टाळ्या देऊन हसत असतो आणि पैज जिंकल्याच्या अभिभावात बडाया मारत असतो. कोणतीही मुलगी नाही की जी मला पटणार नाही. एका रात्रीसाठी मी तिला मिळवून दाखवलं. मी खरा मर्द आहे, तुम्ही सगळे नामर्द आहात, असे तो त्यांच्या मित्रांना चिडवत असतो. असेच काही दिवस जातात. तो पुन्हा अमेरिकेतल्या वातावरणात दारू, मित्र, मुली यामध्ये रंगून जातो. अनुराधा मात्र तो येण्याची वाट पाहत असते. ती सतत हरवल्यासारखी वाटत होती. तिच्या घरच्यांना तिच्या वागण्यातला बदल समजलेला असतो. अचानक तिला सतत हरवल्यासारखी वाटत होती. अचानक तिला मळमळायला लागतं. तिची पाळी चुकलेली असते आणि तिला दिवस गेलेले असतात. तिचे आईवडील तिला खूप बोलतात, मूल पाडून टाक म्हणून जबरदस्ती करतात. पण ती मात्र तिच्या आणि अविनाशच्या प्रेमाची निशाणी म्हणून त्या बाळाकडे बघते. ती अविनाशचा फोन लावण्याचा प्रयत्न करते, त्याच्या पत्त्यावरती पत्र पाठवते, पण सगळंच बोगस असतं. कुठूनच काहीच त्याच्याशी संपर्क होत नाही. जसे जसे दिवस जातात तसे तसे तिच्या आशा मावळू लागतात. डोळ्यात पाणी घेऊन ती दररोज त्याची वाट पाहत असते. मग ती तिच्या मैत्रिणीच्या नवऱ्याकडून अविनाशचा संपर्क घेते आणि त्याला एक दिवशी फोन करते. Hello, Avinash speaking. ती खूप आशेने डोळ्यात पाणी आणून रडक्या स्वरात म्हणते, हॅलो अविनाश, मी अनुराधा. अनुराधा बोल ना, कशी आहेस? बाकी त्या दिवशी फार मजा आली बरं का तुझ्याबरोबर झोपताना. भारतीय मुली दाखवत नाही पण खूप सेक्सी असतात. ती म्हणते, तू हे काय बोलत आहेस? तू माझ्याशी लग्न करण्यासाठी येणार होतास ना? लग्न आणि मी, ते पण तुझ्याशी? तू बरी आहेस ना? मग? अगं मी ते असंच बोलून गेलो. मी माझ्या मित्रांशी पैज लावली होती की तुझ्यासोबत एक रात्र झोपायचे. आजपर्यंत जी मुलगी मला आवडली तिला मी सोडली नाही. तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती त्याला म्हणते, अविनाश, अरे मी तुझ्या बाळाची आई होणार आहे. हे ऐकून तर तो हसतच सुटतो. तू काय मूर्ख आहेस का? तुला कळत नाही का? काळजी घ्यायला अनेक पर्याय आहेत तुला सुटण्याचे. तू काहीही कर, दवाखान्यात जा, ते मूल पाड किंवा बस त्याला सांभाळत. मला काय करायचं आहे आणि मला पुन्हा इथे फोन करू नकोस. आणि अनुराधा खाली कोसळते. जमीन दुभंगून तिला पोटात घेईल तर बरं होईल असं तिला झालं होतं. अविनाशने तिला धोका दिला होता, तिच्या प्रेमाचा गैरफायदा घेतला होता, पण तिने मात्र त्याच्यावर मनापासून प्रेम केलं होतं. क्षणभर तिला वाटलं की बाळ पाडावं, पण यात त्या कोवळ्या जीवाचा काय दोष आहे?
आणि ती बाळाला वाढवण्याचा निर्णय घेते. त्यासाठी ती आई वडिलांचे, समाजाचे बोलणे टोमणे खायला तयार असते. तिची खूप नाचक्की होणार होती, पण ती सहन करायला तयार होती. अविनाशचं हे सर्व बोलणं त्याचे वडील ऐकत असतात आणि त्याने पुन्हा एका मुलीला फसवलं यासाठी ते खूप दुःखी होतात. ते त्याला म्हणतात, आपल्या घराला वारस हवा, त्यासाठी तरी तू लग्न कर. या संपत्तीला वारस पाहिजे, नाहीतर मी तुला माझ्या संपत्तीतून बेदखल करीन. अविनाशचा नाईलाज होतो आणि तो अमेरिकेतीलच त्याच्या एका मैत्रिणीशी लग्न करायला तयार होतो. असेच दोन तीन महिने निघून जातात. अनुराधाचा आता चौथा महिना लागलेला असतो. ती घरातून बाहेर येत नव्हती. ल- अविनाशचं लग्न काही आठवड्यांवर आलं होतं, पण त्याच्या वागण्यात काही बदल होत नव्हता. आणि एका रात्री दारू पिऊन पार्टीतून घरी परत येताना त्याचा ॲक्सिडेंट होतो. कमरेच्या खाली त्याला खूप मार लागलेला असतो. नशीब बरं होतं तर म्हणून त्याचा जीव वाचतो. त्याच्या पायांची सर्जरी होते, पण त्यानं त्याचं पुरुषत्व गमावलेलं असतं. यापुढे तो कुठल्याही स्त्रीशी संभोग करू शकत नव्हता. बाप बनणं तर दूरची गोष्ट होती. आपल्या घराण्याचा निर्वंश झाला म्हणून त्याचे आईवडील खूप दुःखी होतात. अविनाश आता घरी आलेला असतो. सतत घरात बसून बसून त्याला कंटाळा येत असतो. तो चिडचिड झालेला असतो. एकांतात बसून तो त्याच्या आयुष्याचा विचार करत असतो. त्याला भूतकाळातील सर्व घटना आठवत असतात. मी अनुराधाला फसवलं म्हणून माझ्यासोबत असं झालं का, असाही तो विचार करायला लागतो. आणि एक दिवस त्याचे वडील त्याच्याजवळ येतात आणि त्याला म्हणतात, भारतातल्या एका अनुराधा नावाच्या मुलीशी तू त्या दिवशी फोनवर बोलत होतास ते मी ऐकलं आहे. तुझं बाळ तिच्या पोटात वाढत आहे आणि आता आपल्याकडे एकच मार्ग आहे, आपल्या घराण्याचा वंश मिळवण्याचा. अविनाशला ते आठवतं, पण तो म्हणतो, त्या मुलाला गर्भातच मारून टाकलं असेल तर? मीच तिला तसं करायला सांगितले होते. मी कसा बोललो होतो तिच्याशी. त्याचे वडील म्हणतात, त्या मुलाला तिने मारले नाही, वाढवलं आहे. ती खरंच तुझ्यावर प्रेम करत होती. तुझ्या प्रेमाची निशाणी म्हणून ती बाळाला जन्म देणार आहे. मी सगळी चौकशी केली आहे, पण आता अडचण आहे की तू तिला दिलेल्या विश्वासघात नंतर ती ते मूल तुझ्या स्वाधीन करेल का? तू तिला खूप हर्ट केलेलं आहे, तरीसुद्धा समाजाचं बोलणं टोमणे खाऊन ती त्या मुलाला वाढवत आहे. याचा अर्थ ती मुलगी सामान्य नाही, तिच्यात काही वेगळीच बात आहे. हे ऐकून अविनाशला पश्चाताप होत असतो. डोळ्यापुढे तिचा अश्रूंनी भरलेला चेहरा येत येत असतो. एका परक्या मुलांनी तिच्याकडे नजर वर करून पाहिले म्हणून तिने त्याचं थोबाड फोडलं होतं आणि माझ्या प्रेमात पडून तिने मला तिचं सर्वस्व अर्पण केलं होतं आणि मी काय केलं तिच्यासोबत. तो तिची माफी मागायला तयार असतो. तो पूर्ण बरा होऊन भारतात यायची तयारी करतो. अमेरिकेतून विमानतळ आणि तिथून रेल्वेतून तो तिच्या गावी येईपर्यंत तिच्याच विचारात असतो.
आता तो तिच्या दारात उभा राहतो. त्याला पाहून तिच्या घरचे खूप चकित झालेले असतात. त्याच्याशी कोणी काही बोलत नाही. फक्त अनुराधाच्या रूमकडे बोट दाखवतात आणि तो तिकडे जातो. अनुराधाला आता सहावा महिना चाललेला असतो. गरोदरपणाचे तेज तिच्या अंगावर दिसत होतं. ती काहीशी स्थूल झाली होती. चेहरा मात्र सुकलेला होता. रडून रडून डोळ्यातली चमक निघून गेल्यासारखं झालं होतं. लग्न झाल्यानंतर जेव्हा मुली गरोदर राहतात ती चमक तिच्या चेहऱ्यावर दिसत नव्हती. कोणाची तरी चाहूल लागताच ती मागे वळून पाहते आणि त्याला पाहून तिला फार मोठा धक्का बसतो. पण चेहऱ्यावर कसलेही भाव नसतात. का आला आहेस तू? मी जिवंत आहे की नाही हे पाहायला, की मी बाळाला मारलं आहे की नाही ते पाहायला? अनुराधा, मला माफ कर. तो डोळ्यात अश्रू आणून तिची माफी मागत होता. मी खूप चुकलो. मला तू हवी ती शिक्षा दे. मी तुला घेऊन जायला आलो आहे. मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. याही मागे तुझी काहीतरी पैज लागली असेल, हो ना? कोणतीही गोष्ट तू अशीच करत नाहीस. The great Avinash. तुझ्यावर प्रेम करून मी स्वतःला तुझ्या स्वाधीन केलं होतं आणि तू केलेला विश्वासघात नंतर मी तुझ्याबरोबर येईन तुला वाटलं कसं? अनुराधा, मला तुझी गरज आहे. मला आपल्या बाळाची गरज आहे. खबरदार, हे फक्त माझं मूल आहे, तुझं नाही. तुझा संबंध फक्त त्या रात्रीपुरता होता. आता हे फक्त माझं बाळ असणार आहे. तू तुझा अधिकार त्याच्यावर सांगायचा नाहीस. मी खरंच तुझा गुन्हेगार आहे, पण मला हे बाळ हवं आहे, कारण मी पुन्हा बाप नाही होऊ शकणार. आणि तो तिला सर्व हकीकत सांगतो. अच्छा, आता कळलं की तू इथे फक्त बाळासाठी आला आहेस. आजही तू फक्त स्वार्थी वागत आहे. ज्यावेळी मला तुझी जास्त गरज होती त्यावेळी तू मला अपमानित केलं. समाजाचे टोमणे खाऊन आता मी कणखर झाली आहे. आता मला कोणाची गरज नाही. मी आणि माझं बाळ, बस आम्ही दोघेच. त्याचं हे बोलणं तिचे आईवडील ऐकत असतात. त्यांना अविनाशची दया येते. ती म्हणते, आल्या पावली तू इथून परत जा. मी तुझ्याबरोबर येणार नाही आणि बाळालाही तुला देणार नाही. तू कधीच माझ्यावर प्रेम केलं नव्हतं आणि ही गोष्ट मला आयुष्यभर खात राहील. तू दिलेला धोका मी कधीच विसरणार नाही. तो म्हणतो, खरंच मला माफ कर. काही क्षणापुरतं का होईना पण मी तुझ्यावर खरं प्रेम केलं होतं. पण माझा अहंकार मला ते मान्य करू देत नव्हता. खरंच मला माफ कर. जोपर्यंत तू हो म्हणत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही. ती त्याला चालता हो म्हणून घराच्या बाहेर काढते. दार लावून घेते. तो तसाच दिवस रात्र दरवाजाच्या बाहेर उभा असतो. पावसाळ्याचे दिवस असतात. मुसळधार पावसातही तो तसाच उभा असतो. त्याला थंडी वाजून येते, अंगात ताप भरतो आणि चक्कर येऊन पडतो. हे सर्व ती पाहत असते. तरीही तिच्या मनाला पाझर फुटत नसतो. कसा फुटणार? त्यानेच दिलेल्या वेदनांनी तिचं मन बोधळ झालं होतं. तिच्या घरचे आता औषध पाणी करतात आणि तो पुन्हा हट्टीपणा करून तिथे जाऊन उभा राहतो. एक आठवडा झाला तरी तो तिथून हलत नाही. अनुराधा हे सर्व खिडकीतून पाहत असते. तिच्याही मनाला त्याच्या वेदना पाहून यातना होत होत्या. तिची आई तिला समजावत होती, बाळा, तुझं नशीब चांगलं म्हणून तो परत आला आहे. तुझा स्वीकार करायला त्याला हो म्हण आणि त्याच्याशी लग्न कर आणि सुखी हो.
त्याचं खरंच तुझ्यावर प्रेम आहे. त्याला त्याच्या वागण्याचा पश्चाताप होत आहे आणि झालं गेलं विसरून तू त्याला माफ कर. तुझ्यावर प्रेम करत नव्हता तेव्हा तुला सोडून गेला ना, आता प्रेम करतो आहे म्हणूनच तो इतकं सोसत आहे. तो तुझ्या बाळाचा बाप आहे. आणखीन काही काळ जर तो तिथे थांबला तर मरून जाईल. आधीच त्याची तब्येत खराब आहे. तिच्याही मनाला हळूहळू उमाठा फुटत होता. तिचं एक मन सांगत होतं की त्याला माफ कर, पण दुसरं मन त्याच्या फसवणुकीची आठवण करून देत होतं. तिची द्विधा मनस्थिती निर्माण होत होती आणि ती त्याला म्हणते, ठीक आहे, मी तुला हे बाळ द्यायला तयार आहे. शेवटी तू त्याचा बाप आहेस, निदान त्याला त्याच्या बापाचं नाव तरी मिळेल. तो खूप खुश होतो. ती म्हणते, मी मात्र तुझ्यासोबत येणार नाही. माझा तू कोण लागतोस? आपल्यात कोणतंच नातं नाही. तू तुझ्या बाळाला घेऊन जा. आणि त्याला धक्का बसतो. तो खूप नाराज होतो आणि तो तिला म्हणतो, जर तू माझ्यासोबत नसशील तर माझ्या आयुष्याला काहीच अर्थ उरत नाही. हे खरं आहे की मला बाळ पाहिजे, पण त्यासोबत त्याची आई पण हवी आहे. माझं तुझ्यावर प्रेम आहे हे खूपदा सांगून झाले आहे. आता मला काही नको. हे बाळ तुझं आहे, तुझा जास्त अधिकार आहे त्याच्यावर. मी तर त्याला मारून टाक म्हणालो होतो. माझ्यापेक्षा तू जास्त चांगले संस्कार त्याच्यावर करशील. मी जातो, असं म्हणून तो निघतो. त्याचे डोळे अश्रूंनी भरलेले होते. तो रेल्वे स्टेशनवर येतो. गाडीची वाट पाहत बसला होता. त्याला अजूनही आशा होती की ती येईल. जशी त्या रात्री माझ्या ओढीने गच्चीवर आली तशीच ती आजही येईल असं त्याचं मन त्याला सांगत होतं. तो तिची वाट पाहत होता. आता गाडी स्टेशनवर आली. त्याचे डोळे तिच्या आतुरतेने वाट पाहत होते. गाडी सुटण्याची वेळ झाली, पण ती आली नाही. त्याने तिला कायमचे गमावले होते. ती कधीच त्याला माफ करणार नव्हती. त्याने अतिशय वेदनेने डोळे मिटून घेतले आणि तो गाडीत चढला. तो सीटवर जाऊन बसणार इतक्यात त्याच्या समोरचं दृश्य पाहून त्याचे डोळे विस्फारले, कारण समोरच्या सीटवर अनुराधा बसली होती. पोटावर हात ठेवून तो तिच्या बाजूला जाऊन बसला आणि त्यानेही तिच्या पोटावर हात ठेवला. बाळाला त्याच्या आई-बाबांचा स्पर्श कळ कळला आणि बाळाने आतून लात मारली आणि ती त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपी गेली. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? आवडल्यास एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.